आज आपण गणपती बाप्पांच्या आवडत्या नैवेद्यासाठी घराघरात बनवले जाणारे तांदळाच्या पिठाचे गूळ खोबऱ्याचे सारण भरून केलेले ukadiche modak पाहणार आहोत. उकड काढण्यापासून ते सारणापासून हाताने कसे वळायचे, कळ्या कशा पाडायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे एक वाटी अगदी गच्च भरून ओल्या नारळाचं खोबरं घेतलंय आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी आपण सारण बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलाय. आता आपण यामध्ये खवलेलं ओलं खोबरं काढून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया. पॅनमध्ये साधारण पंचवीस ते तीस सेकंद खोबरं परतून घेऊया, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा नाहीसा होईल आणि सारण खूप जास्त चिकट न होता सुटसुटीत होईल. खोबरं परतून झालं की यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा. आता आपण गूळ यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर पाच ते सहा मिनिटं परतून घेऊ. जसा हा गूळ वितळला जाईल तसं हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल. पाच ते सहा मिनिटांमध्ये आपलं सारण तयार होतं. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेऊ. पाच सहा मिनिटं सारण परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं सारण तयार आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून वेलची पावडर घालूया. गॅसची फ्लेम बंद करूया. वेलची पावडर यामध्ये मिक्स करून झाले की आपलं सारण तयार आहे. पिठाची उकड काढण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये दोन कप पाणी उकळत ठेवलंय. यामध्ये आपण चवीनुसार मीठ, दोन टीस्पून साजूक तूप घालूया. यानंतर आपण एक वेळा चमच्याने ढवळून घेऊया आणि पाण्याला छान उकळी येण्याची वाट पाहूया. तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता आपण यामध्ये चाळून घेतलेले दोन कप तांदळाचं पीठ घालूया आणि आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तांदूळ मी इथे दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पंख्याखाली सात ते आठ तास वाळत ठेवले आणि मग घरघंटीवर अगदी बारीक दळण दळून आणलेलं आहे. modak करण्यासाठी आपण अगदी बारीक पीठ वापरायचं आहे. आता आपण हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये अजिबात घोटाळा राहता कामा नये अशा पद्धतीने पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही उकड थंड होण्यासाठी दोन मिनिटं झाकण ठेवू. आता आपण ही उकड मळून घेऊया. गरम असतानाच ही उकड आपण मळून घेणार आहोत, म्हणजे यात जर कुठे गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातात. पीठ जर जास्तच गरम असेल तर मग वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने पीठ आधी आपण रगडून घेऊ आणि मग हाताने मळून घ्या. बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये पीठ मळून छान मऊसूत करून घेतलं आहे. आपण असं मऊसूत पीठ करून घ्यायचं आहे. आता आपण छोटा गोळा घ्यायचा आहे. हातावर तो असा छान गोळा करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग पारी करताना पीठ हाताला चिकटत नाही. आणि आता आपण असे दोन अंगठे मध्ये ठेवायचे आणि अंगठ्याने प्रेस करत छान गोलाकार अशी पारी तयार करून घ्यायची. पारी काठाने पातळ करायची. पहा, मी कशा पद्धतीने करते, अगदी सहज वाटीसारखी पारी तयार होते. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून सारण घालूया. सारण आपण खूप जास्ती कमी घालायचं नाहीये. आता आपण मोदकाला कळ्या पाडून घेऊया. या बोटाने पीठ मागे खेचायचं आणि या दोन बोटाने पीठ चिमटीत पकडायचं आणि मग आपोआप खळी तयार होते. कळ्या आपण तळापासून तयार करून घ्यायच्या, म्हणजे modak छान सुबक दिसतो. शक्य तितक्या कळ्या जवळजवळ पाडायच्या आणि आता आपण या दोन बोटाने सगळ्या कळ्या जवळ आणूया. अगदी हळूवारपणे आणूया आणि मग आपण modak व्यवस्थित बंद करायचा, म्हणजे तो उकडल्यानंतर कळ्या मोकळ्या होणार नाहीत. बघा किती सुंदर कळ्या आलेल्या आहेत. सुबक असा आपला modak तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे modak तयार करून घेऊया. तयार modak मी मोदकाच्या चाळणीमध्ये काढून घेतले. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे. जर तुमच्याकडे केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तर या चाळणीच्या तळाशी ठेवून पानाला साजूक तूप लावून घ्या. modak उकडायला ठेवताना आपण चाळणीमध्ये दोन मोदकांच्या मध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं आहे. आधी आपण एवढे modak उकडून घेऊया आणि राहिलेले दुसऱ्या बॅचला उकडून घेऊया. modak उकडण्यासाठी इथे मी गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये मोठ्या तांब्यात मी पाणी उकळत ठेवलंय. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपण तयार मोदकाची चाळण आपण यावर ठेवायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं modak छान उकडून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपले modak अगदी छान उकडले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मोदकाची चाळण बाहेर काढून घेऊया. modak थोडेसे थंड होऊ द्या. तुम्ही जर डब्यात भरून ठेवणार असाल तर modak आधी पूर्णपणे थंड होऊ द्या आणि मगच डब्यात भरा. गरम गरम modak डब्यात भरल्यामुळे वाफेमुळे मोदकांना पाणी सुटतं आणि modak फुटून गुळाचं पाणी देखील बाहेर येतं. बघा इथे आपल्या मोदकांना सुंदर कळ्या देखील आलेल्या आहेत. पहा, अजिबात कडक झालेल्या नाहीत किंवा फुटलेल्या नाहीयेत. अशाच पद्धतीने हे ukadiche modak तुम्ही घरी नक्की बनवून पहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.